यशोमतीताई कधीही नॉर्मल बोलतच नाहीत. असा असा त्यांचा हात आणि असं लगेच, अरे ताई बसा, हो ताई चहा घेऊ, ताई मला आता तीन मिनटापूर्वी विषय कळला, नाही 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 किल्ली द्या नाही तर तोडतो. तुम्ही तोडायचं की नाही तोडायचं याचा निर्णय माझ्याकडे तुम्ही मागायला आलाय का? मी म्हटलं की नाही तोडायचं, तर तुम्ही मी तुमच्या भावासारखे म्हणून मला ऐकणार आहात का? मग तुम्ही आलात कशाला? तोडणार तोडणार तोडणार, जा तोडा. तर हे नवीन आहे. हां, नाना पटोलेंच्या बाबतीत ते अधूनमधून घडत आहे. पण आम्ही पाहिलं सुनील केदार, आम्ही पाहिले बाबासाहेब केदार, आम्ही पाहिले भाऊसाहेब मुळीक, आम्ही पाहिलं भाऊसाहेबांचा मुलगा जो माझ्यावर विधान परिषद होता, हां राजेंद्र मुळीक आमच्यावर होता विधान परिषदमध्ये. आम्ही पाहिले दर्डा, राज राजेंद्र दर्डा शिक्षणमंत्री होते. हां, वसुंधरा पुरके, ही खूप नावं घेता येतील, पण हे काहीतरी नवीनच आहे बाबा. बो सरळ बोलायचंच नाही.
आजचा घडलेला आजचा घडलेला प्रकार आपल्या मते योग्य?
योग्य ना. हे बघा, तुम्ही ते कार्यालय मागताय, मला कळलं किती मिनटापूर्वी, तीन मिनटापूर्वी. वानखेडेजींना मी मानलं तर ते वानखेडेजी मी म्हणतो त्या कल्चरमधले दिसत आहेत. माझा परिचय कमी आहे, पण जिल्हा बैठकीला विधानसभेत भेटलो मी त्यांना म्हटलं, वानखेडेजी तुम्ही काही काळजी करू नका, कलेक्टर दहा दिवस सुट्टीवर झालेत, आल्यानंतर आपण काहीतरी मधला मार्ग काढू, दोन भाग करू, खालीवर करू, त्याला लागणारे फर्निचरचे पैसे मी नियोजन म्हणून देतो. ते म्हणाले ओके ओके म्हणून बाहेर गेले. तर आमच्या ताई सापडल्या आणि ताईने त्यांना बहुतेक झापलं, असं बोलायचं असतं का, चल मी तुला कसं बोलायचं दाखवतो.
खासदार नवनीत राणा खासदार झाल्यानंतर त्यांना जे गोरगरिबांसाठी, शेतकऱ्यासाठी, सर्वसामान्य जनतेच्या न्यायासाठी जिल्हा अधिकारी कार्यालयामध्ये जे कार्यालय मिळालं होतं ते कार्यालय त्यांनी पराभूत झाल्यानंतर लोकशाहीप्रमाणे लोकशाहीचा आदर करून एकोणीस तारखेला जिल्हाधिकारी यांना सुपूर्द केलं होतं. जिल्हाधिकारी कार्यालयाला कार्यालयाच्या परिसरामध्ये खासदार नवनीत राणांचं असलेलं कार्यालय याला प्रशासनाच्या माध्यमातून त्याला सील लावलं होतं. आणि अशा प्रकारचे उत्माद जो आज खऱ्या अर्थानं आदरणीय yashomati thakur यांनी त्या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तमाशा केला, त्या ठिकाणी पोलिसांना धक्काबुक्की करून अरेराई करून त्या ठिकाणी त्या खासदार नवनीत राणांच्या कार्यालयाचं लॉक तोडलं. ज्या ठिकाणी पाच वर्षापासून राज्यसभेचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे साहेब यांचा पीए सुद्धा बसत होता, खासदार नवनीत राणांचा पीए बसत होता, शासकीय सगळं कामकाज त्या कार्यालयातून चालत होतं, जिल्ह्यातले तळागाळातले प्रश्न त्या कार्यालयातून प्रशासनाकडे पाठपुरावा करत होते. त्या कार्यालयाला तोडून त्यांनी जो ताबा घेतला, ताबा घेताना ज्या पद्धतीनं जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये तमाशा करून त्यांच्यामधला अहंकार जो बळवंतजी वानखडे हे मागासवर्गीयांचे खऱ्या अर्थानं मागासवर्गीय सगळ्या जनतेने त्यांना जो भरभरून आशीर्वाद दिला, बळवंतजी वानखडे खासदार आहे आमच्या जिल्ह्याचे आणि त्या खासदारांचा खऱ्या अर्थानं मुस्लिम बांधवांनी, दलित बांधवांनी, अनेकांनी त्यांना ताकद देऊन त्या ठिकाणी हा मान मिळवून दिला. त्या मानाचा अपमान, अवमान, अरे कारे म्हणून बळवंतजी वानखडे यांचा जो अपमान केला, मला असं वाटतं या सगळ्या मतदातांचा त्यांनी अपमान केलेला आहे. यशोमती ताईंना माझी एवढीच विनंती आहे की आपण खूप सत खासदार निवडून आल्यानंतर जो अहंकार तुमच्यामध्ये आलेला आहे की मी करो सो कायदा आणि सगळ्या गोष्टी त्यांनी पाया पायाची पाय ची पायाखाली घेतले, उधळलेले आहे आणि वारंवार ते आपल्या जिल्ह्याच्या खासदाराचा अपमान करतात, नवनीत राणांचा अपमान करतात, नवनीत राणांचा विरोध करतात, त्यांचा राग करतात, इथपर्यंत मी समजू शकतो. पण आज नवनिर्वाचित खासदार आहे बळवंतजी वानखडे, यांचा अपमान करतात, यांना उद्धटसारखी वागणूक देतात. हे फक्त बळवंत वानखडेची वागणूक नाही आहे, ज्या मतदातांनी त्यांना मतदान केलेलं आहे या सगळ्या लोकांचा अपमान त्या वारंवार करत आहे. आणि मला एवढंच सांगणं आहे की नवनीत राणांचा बंगला, घर जे आहे, जे शासकीय मिळालेलं दिल्लीला आहे, त्याचा सुद्धा ताबा नवनीत यशोमतीताई ठाकूर कधी घेणार आहे आम्हाला सांगून द्या. आम्हाला एक नोटीस देऊन द्या ताई तुम्ही की नवनीत राणांचं दिल्लीचं घर आम्हाला ताब्यात पाहिजे, आम्हाला खाली करून पाहिजे, ते सुद्धा चाबी आम्ही तुमच्या घरी आणून देऊ. कारण की हे शासकीय जेवढे काही सुविधा मिळतात ह्या आधीच नवनीत राणे पराभूत झाल्यानंतर संपूर्ण त्या जिल्हा अधिकाऱ्याकडे सुपूर्द केलेलं आहे. त्याच्यानंतर सुद्धा अशा प्रकारचा उत्मात करणे, अशा प्रकारे दादागिरी करणे, एका नवीन निवडून आलेल्या खासदाराचा अपमान करणे, नवनीत राणांचा अपमान केला, नवनीत राणांचा तुम्ही द्वेष करता तिथपर्यंत ठीक आहे, पण आता सर्व या अमरावती जिल्ह्यामध्ये नवीन खासदार बळवंतजी वानखडे आहे, त्यांचा तरी अवमान करू नका, त्यांना केलेल्या मतदान मतदान करणाऱ्या जनतेचा अवमान करू नका, अशी माझी हात जोडून यशोमतीताईंना विनंती आहे.
चार तारखेला निवडणूक झाली. आदरणीय खासदारांनी पाच तारखेला पत्र दिलेलं होतं आणि रोज दिरंगाई, रोज दिरंगाई, रोज दिरंगाई. खासदार साहेबांनी मीटिंगमध्ये गेले, त्यांनी विनंती केली, पण पालकमंत्री जसं कोणताच प्रॉब्लेम सोडवू शकत नाही तसा हाही प्रॉब्लेम त्यांनी अजून कॉम्प्लिकेटेड केला, त्यांनी सोडवला नाही. एखादा समजदार जर पालकमंत्री असता तर त्यांनी ते अरे चला रे चला, तुम्हाला अजून एक बिल्डिंग देतो, तुम्हाला अजून एक ऑफिस देतो, तुम्ही हे घ्या आणि विषय संपवला असता. पण नाही, त्यांनी खालच्या दर्जाची वागणूक आम्हाला दिली. आमचा खासदार एक मागासवर्गीय समाजाचा आहे म्हणून मीटिंगमध्ये पण त्यांना तिसऱ्या ठिकाणी बसवतात, त्यांना उभं राहायला त्या ठिकाणी उभं राहावं लागतं, आ-, आल्याबरोबर खुर्च्या पण देत नाहीत आणि अतिशय घृणास्पद वागणूक या ठिकाणी आहे. ह्या सगळ्या प्लॅनिंगच्या मागे राणा आणि बोंडे आहेत आणि ते जे ते जे कार्यालय आहे खरं ते कार्यालय खासदारांना देण्यात यावं असं दोन हजार पंधरामध्ये त्यांनी जे कोणी निवडून गेलेले खासदार आहे त्यांना देण्यात यावं. त्याचा जो जी आर म्हणजे जे काही त्यांनी नियमावली काढली होती त्याच्यामध्ये एक टाईपरायटर आणि हे सरकारकडनं प्लॅनिंगकडनं त्यांना मिळावं आणि जे काही प्रॉब्लेम्स येतात तिथं खासदार निवडून आलेले खासदार म्हणजे मग ते या जिल्ह्याला दोन खासदार निवडून येतात, एक वर्धेचे आणि एक अमरावतीचे, ते दोन्ही खासदारांनी ते ऑफिस चालवावं आणि त्याची मदत घ्यावी. पण अजूनपर्यंत तसं कधी झालेलं नाही की त्यांना टाईपरायटर वगैरे दिलेलं नाही आणि आता तर मागूनही देत नाही. म्हणजे माझं तर म्हणणं आहे की जे काही काल आम्हाला आक्र बघा लोकशाही आहे, आंदोलन करणं हा आमचा अधिकार आहे आणि आम्ही आंदोलन करणार. यांनी आमच्यावर जोर जबरदस्तीनं गुन्हा दाखल केलेले आहे, ठीक आहे करा, तुम्हाला इमॅच्युअर वागायचं असेल तर वागा, पण फक्त आमचा खासदार त्या ठिकाणी नाही बसला पाहिजे, काँग्रेसचे लोक तिथं नाही बसले पाहिजे, सर्वधर्म समभावाच्या विचारांची लोकं परिसरामध्ये नाही राहिले पाहिजे आणि कलेक्टरनी सुद्धा त्यांना सहकार्य केलं नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टीचा धडापड त्या ठिकाणी सातत्यानं होत असतो. आम्ही काही घाबरत नाही बाबांनो, आज तुमची सत्ता आहे, उद्या आमचीही येईल. खूप सारी कामं करायची आहेत आणि त्या कामांमध्ये तुम्ही जर अडथळे आणत असाल तर ठीक आहे, आणा अडथळे. म्हणजे कालची वागणूक आदरणीय पालकमंत्र्यांची आणि त्यांचे जे सहकार्य आहे त्यांची ही खरोखर हास्यास्पद होती असं मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं.
राज्य राज्यसभेचे खासदार अनिल बोंडे यांनी पण पत्र दिलंय की आम्हाला कार्यालय देण्यात यावे म्हणून म्हणून.
नाही, पण तिथे तसं नाहीच आहे ना. त्यांनी जे परिपत्रक काढलेलं आहे त्या पत्रका परिपत्रकामध्ये लोकसभेच्या खासदारांसाठी आहे. बघा आता ते मी ऐकलं रवी राणा माजी खासदाराच्या यजमानांचं, रवी राणांचं काय त्यांनी माझ्यावर ॲलिगेशन्स लावलेले आहे आणि काय केलेलं आहे हे ऐकलं मी. अतिशय हास्यास्पद त्यांचे ॲलिगेशन्स आहेत. राज्यसभेत ते परिपत्रकामध्ये राज्यसभेच्या खासदाराचं नेमणूक नाही आहे. आता राहिला पालकमंत्र्याचा विषय. पालकमंत्री म्हटले मला तर फार आश्चर्यच वाटलं, असं कसं? हो, आमच्या जिल्ह्यामध्ये ती व्यवस्था केलेली होती, तुमच्या जिल्ह्यांमध्ये तुम्ही नाही केली, त्याला आम्ही काय करणार? आमच्या जिल्ह्यामध्ये आम्ही ती व्यवस्था केली होती आणि ती झालेली होती. परिपत्रक निघालेलं आहे, काढा मागचे परिपत्रक, बघा ते सगळे, त्याच्यामध्ये राज्यसभेच्या खासदाराचा कुठेच उल्लेख नाही आहे. एवढं मोठं कलेक्टर ऑफिस आहे, दोन समजा तिथं वादविवाद झाला तर दोन लोकांना दोन ऑफिसेस देऊ शकले असते ना, पण नाही, काँग्रेसचा खासदार आहे, महाविकास आघाडीचा खासदार आहे आणि खासदाराला तिथे बघा, आमचा खासदार सर्वसामान्य माणूस आहे. आमच्या खासदाराच्या बँकेच्या अकाउंटमध्ये आज जर तुम्ही बघितले तर फक्त पाच लाख रुपये आहेत. खासदाराला ऑफिस नको का बसायला? आणि आता हे तर खूप धनवान लोक आहेत, तुम्हाला माहिती किती ही आमची लढाई पण धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची होती. त्यांनी बांधावे त्यांचे ऑफिसेस, त्यांच्याकडे मोठे मोठ्या जमीन आहेत, मोठे मोठे सगळ्या गोष्टी आहेत. डॉक्टर बोंडेकडे पण खूप जमीन आहेत. मग फक्त खासदार गरीब आहे, मागासवर्गीय, खरा मागासवर्गीय आहे म्हणून त्यांना ही जर वागणूक देत असाल तर महाविकास आघाडीचा कोणताच घटक हे सहन करणार नाही.
एक शेवटचा प्रश्न, आता कार्यालय पुन्हा सील केलं, आता काँग्रेसची भूमिका काय आहे?
नाही तर सील केलं तर आता ती त्याने काय कुत्रा भोकला म्हणून आम्ही कुत्र्यासारखं भोकत राहू का? आम्ही आंदोलन केलं, आम्ही जनतेला हे दाखवलं की बाबा हे जे काय होत आहे दडपशाहीखाली होत आहे, आमचं काही काम थोडी ना ते थांबवू शकतात. आम्ही काम करत राहू, कुठे दुसरीकडे बसू, टेबल टाकून देऊ तिथे, टेबल टाकून लोकांची कामं करू. टेबल टाकायला तर आम्हाला तिथे हटवू शकत नाही, आम्ही तर लोकप्रतिनिधी आहोत. आम्ही त्या ऑफिसच्या समोर टेबल टाकू आणि आमचं कामाला सुरुवात करू. आमची दोन तीन पोरं तिथे राहतील, रात्री जाताना टेबल घरी घेऊन जातील. त्याच्यामध्ये काय म्हणजे आता तुम्हाला फक्त आमचा खासदार मागासवर्गीय आहे, गरीब आहे म्हणून जर ही वागणूक मिळत असेल आणि म्हणून जी अरेरावी मागच्या पाच वर्षांमध्ये आम्ही बघितली तीच अरेरावी पुन्हा एकदा प्रशासनाच्या मार्फत जर चालवत असाल तो मालिक है भगवान.